हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंडळी, मी comedy जोक सांगणार आहे. लोक प्रेमात वेडे होऊन हाताची नस कशी कापून घेतात काय माहिती. इथं मी घरचे बोलत नाहीत तोपर्यंत हातापायाची नखं पण कापत नाही राव. नवरा, तुला तयार व्हायला खूप वेळ लागतो, मी 2 मिनिटात तयार झालोय. बायको, मॅगी व पुरणपोळीत फरक असतो. स्त्रियांसाठी एक योगासन. एक खुर्ची घ्या, तिच्यावर बसा, डोके मागे टेकवा, समोर एक स्टूल घेऊन त्यावर पाय ठेवा, दीर्घ श्वास घ्या आणि म्हणा, खड्ड्यात गेलं काम. गुरुजी, सांग रमेश, तुझा जन्म कुठे झाला? बंड्या, औरंगाबाद. गुरुजी, चल त्याची स्पेलिंग सांग बर. बंड्या थोडा विचार करतो आणि म्हणतो, नाही नाही, माझा जन्म पुण्यात झाला. काय सांगू भावानो, मरता मरता वाचलो. 40 गाड्या अंगावर गेल्या. नशीब चांगलं की मी फुलाखाली उभा होतो. एकदा एक मुलगी पंख्याखाली गळफास घेत असते. तेवढ्यात तिथे एक मुलगा येतो आणि ते सगळं बघतो आणि मुलगा तिला म्हणतो, सिर पर लटकने से हाइट नहीं बढ़ेगी, मम्मी को बोलो कॉम्प्लान पिलाए. न टोचता वेदना देणारा काटा म्हणजे वजन काटा. बायको, अहो ऐकलं का मी काय म्हणते? नवरा जर मेला तर त्याला स्वर्गात गेल्यावर नंतर म्हणे अप्सरा मिळतात, हे खरं आहे का? नवरा, हो तर. बायको, आणि बायका स्वर्गात गेली तर तिला कोण भेटते? नवरा, बायकोला ना, बायकोला तिथे माकड भेटतात. बायको, जळलं जिनं ते, असं कसं बायकांचं नशीब, इथं बी माकड आणि तिथं बी माकडच होय.
<laughs> No, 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 no.
Teacher, पानी में रहने वाले 5 जीवों का नाम बताओ. पप्पू, मेंढक. टीचर, बहुत खूबसूरत, बाकी के 4? पप्पू, बाकी उसकी मम्मी, उसका पप्पा, उसकी बहन, उसका भाई. माझ्या सासरच्या नाही तर माहेरच्यांना पण लोकांना असं वाटतं की माझा नवरा माझ्या इशाऱ्यावर चालतो, पण खरं तर त्याला माझे इशारे काय, माझं बोलणंच कधी कळत नाही.
लग्न झाल्यावर नणंद सासवा म्हणतात की एखाद्या गरिबाच्या घरची केली असती तर बरं झालं असतं. जसं काय यांचं पोरगं अंबानीच आहे. बोलता बोलता, आपल्या लग्नाला 22 वर्ष झाली. नवरा, मला तर ऐकता ऐकता झाली. आई, नवरात्रीत 9 रंगाचे कपडे हवेत. मुलगी, हो आई, पण माझ्या सेल्फीसाठी 9 9 फिल्टर हवेत. बायको, बटाटावडा बनवू का तुम्हाला? नवरा, नको, मी माणूसच ठीक आहे. आली मोठी जादूगरीण.
<laughs> No, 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 no.
शुभ नवरात्री. बायको, या नवरात्रीत तुला जास्त वेळ देणार. नवरा, कसा? बायको, दररोज तुला 2 तास देवीच्या आरतीला बसायला लावून. शुभ नवरात्री. नवरात्रीत बॉस, कामाचं टेन्शन आहे, गरबा नाही. ऑफिस स्टाफ, बॉस, मग आम्ही फक्त ईमेलचा गरबा करू. तर मंडळी, तुम्हाला माझे comedy jokes आवडले असतील तर कमेंट करून सांगा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.